सिद्धार्थ खरात एक सिद्धार्थ खरात मी आहे बोला बोला अध्यक्ष महोदय मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे अतिशय महत्वाच्या विषयाला वाचा फोडणार आहे महाराष्ट्र शासनाने मागील त्याला सौर ऊर्जा पंप देण्याची घोषणा जाहीर केलेली आहे अध्यक्ष महोदय अडीच एकरपर्यंत ज्यांची शेती आहे त्यांना तीन एच पीचा पंप पाच एकरपर्यंत जर असेल तर त्यांना पाच एच पीचा आणि पाच एकरपेक्षा वरती ज्याची जमीन आहे त्यांना सात एच पीचा पंप देण्यात येतो अध्यक्ष महोदय ही जी एकराची जी आठ आहे ती शिथिल करण्याची गरज आहे कारण एक एकरचा शेती असेल परंतु त्यामध्ये पाणी खेचता येत नाही आणि म्हणून ही जी एकराची अट जी आहे ती रद्द करण्यात यावी तसेच सोलार पंपामुळे दूरवरून ज्या ठिकाणी पाणी आणतो नदीवरून धरणावरून जे काही पाचशे मीटरपेक्षा जास्त पाईपलाईन असते त्या ठिकाणाहून आपण जी काही पाईपलाईन जी काही करतो सोलार मध्ये ती शक्ती नसते आणि त्या ठिकाणी म्हणून सोलार ऐवजी नवीन वीज जोडणी रितसरपणानं करण्याची आवश्यकता आहे आणि या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दोन हजार बावीसपासून ज्या शेतकऱ्यांनी वीज कनेक्शनसाठी अर्ज दिलेले आहेत पैसे भरलेले आहेत परंतु हे जे नवीन सोलार पंप जे मागेल त्याला सौर ऊर्जा धोरण आलेलं आहे त्यामुळं जे काही यापुरी शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांचे जे काही नवीन नवीन वीज कनेक्शन जोडण्यात येत नाही आणि म्हणून त्यामुळे अनेक अडचणी शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेल्या आहेत माझी या औचित्याच्या मुद्देद्वारे शासनाला विनंती आहे की जी काही नवीन जी काही वीज नवीन जोडणीसाठी जे काही पैसे भरलेले आहेत त्या ज्या जुन्या जोडण्या केले मागण्या केलेल्या आहेत त्यांचे कनेक्शन जोडण्याची आवश्यकता आहे अशी मी विनंती करतो आहे